नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर मी पूजा आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण हिवाळा विशेष अत्यंत पौष्टिक असे मेथीचे लाडू बनवत आहोत. दोन किलो प्रमाणात हे लाडू बनवले आहेत. अजिबात कडू न होणारे हे लाडू, पौष्टिक लाडू कंबरदुखी सांधेदुखीसाठी खूप फायदेशीर आहेत. बाळंतिणीसाठी तर खूप हेल्दी हे लाडू आहेत. तर वर्षभर जर स्ट्रॉंग राहायचं असेल तर नक्की हे लाडू बनवून तुम्ही खाऊ शकता. तर वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे लाडू बनवण्यासाठी तीनशे ग्रॅम किसलेलं खोबरं, सातशे पन्नास ग्रॅम गूळ, दोन कप गव्हाचं पीठ, अडीचशे ग्रॅम खारीक घेतले आहे. काजू, बदाम, पिस्ते प्रत्येकी सत्तर ग्रॅम घेतले आहे. इथे मी पन्नास ग्रॅम मेथी तुपात भिजवून घेतली आहे. नंतर पन्नास ग्रॅम एवढा डिंक घेतला आहे आणि सुंठ, वेलची, जायफळ पूड एकत्रच बनवली आहे. दोन चमचे खसखस घेतले आहे आणि दीडशे ग्रॅम एवढं तूप घेतलं आहे. तर एवढं पूर्ण साहित्याची लिस्ट वजनी आणि वाटी प्रमाणात मी डिस्क्रि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की चेक करा. तर सुरुवातीला ही मेथी आपण तुपात कशी भिजवायची ते पाहूयात. तर इथे मी पूर्ण चोवीस तास म्हणजे एक दिवस ही मेथी तुपात भिजवून ठेवली होती. तर लगेच कशी क बनवायची ते सुरुवातीला आपण पाहूयात. तर इथे मी पन्नास ग्रॅम एवढी मेथी घेतली आहे. तर गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. चार ते पाच मिनिट मिनिट छान खरपूस होईपर्यंत आपल्याला ही मेथी भाजून घ्यायची आहे आणि थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक पावडर आपल्याला या मेथीची बनवायची आहे. एका बाउलमध्ये ही पावडर मी काढून घेतली आहे. नंतर याच्यात वितळलेलं नॉर्मल टेम्परेचरचं हे तूप आहे, गरम किंवा थंड अजिबात नाही. तर पन्नास ग्रॅम एवढं तूप याच्यात घालायचं आहे. तुपामध्ये ही मेथीची पूड व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला एक दिवस हे असंच मेथी तुपामध्ये भिजवून घ्यायची आहे. मेथी तुपामध्ये अशा पद्धतीने भिजवून घेतल्यामुळे मेथीचे लाडू अजिबात कडवट होत नाहीत आणि घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच आवर्जून हिवाळ्यात हे लाडू नक्की खायला पाहिजे. तर एक दिवस अशीच ही मेथी भिजत ठेवायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी इथे मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सर्व साहित्य हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर कढई व्यवस्थित गरम झाल्यानंतर दोन चमचे खसखस मी इथे छान भाजून घेत आहे. नंतर ताटामध्ये थंड करायला काढून घेतले आहे. नंतर तीनशे ग्रॅम एवढं किसलेलं खोबरं आहे, ते सुद्धा छान लालसर होईपर्यंत भाजून घेतलं आहे. ते सुद्धा प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचं आहे. तर इथे दोन किलो प्रमाणात हे लाडू बनवत आहे.
तर तीनशे ग्रॅम एवढं किसलेलं खोबरं घेतलं आहे आणि अडीचशे ग्रॅम एवढी खारीक घेतली आहे. नंतर कढईमध्ये तूप घातलं आहे तीन चार चमचे. आता आपल्याला ड्रायफ्रूट्स तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला इथे मी काजू फ्राय करून घेत आहे. काजू, बदाम, पिस्ते मी प्रत्येकी सत्तर ग्रॅम घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगळे ड्रायफ्रूट्स घेतले तरी देखील चालेल, अक्रोड वगैरे सुद्धा घेऊ शकता. नंतर काजू फ्राय झाल्यानंतर इथे बदामसुद्धा लालसर होईपर्यंत मी भाजून घेत आहे. बदाम छान भाजून झाल्यानंतर इथे पिस्तेसुद्धा फ्राय करून घेत आहे. पिस्ते ऑलरेडी भाजलेले असतात, त्यामुळे एक दोन मिनिटच मी याला परतून घेतलं आहे. नंतर कढईमध्ये थोडंसं जास्त तूप घालायचं आहे. शेवटी मी तुम्हाला सांगेनच की मला पूर्ण लाडू बनवण्यासाठी किती तूप लागलं आहे. तर इथे डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक थोडा थोडा घालूनच छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. तो आतमध्ये कच्चा राहिला नाही पाहिजे, नाहीतर नंतर लाडू खाताना मध्ये मध्ये डिंक दाताला कचकच लागतो किंवा दाताला इजासुद्धा होऊ शकते. त्यामुळे छान डिंक खरपूस तळून घ्यायचा आहे. इथे मी सर्व डिंक तळून घेतला आहे. नंतर आपल्याला खारीक पूड तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. खारीक पूडसुद्धा दोन तीन मिनिटे छान परतवून आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर मेथीचे लाडू बनवताना इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. जी वाटी मी व्हिडिओला व्हिडिओत दाखवली आहे त्याच वाटीच्या प्रमाणात सर्व साहित्य घेतलं आहे. तर इथे कढईमध्ये मी आणखी तीन मोठे चमचे तूप घातलं आहे. याच्यात दोन वाट्या गव्हाचं पीठ आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही दुसरं कुठलंही नाचणीचं वगैरे सुद्धा पीठ याच्यात घालू शकता. मी इथे गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. पीठ छान लालसर होईपर्यंत दोन तीन मिनिटे मी भाजून घेतलं आहे. आणखी थोडंसं तूप याच्यात ॲड केलं आहे. जसं जसं लागेल तसं आणखी आपल्याला तूप पीठ भाजताना वापरायचं आहे. थोडंसं पीठ भाजून झाल्यानंतर इथे मी आणखी थोडंसं तूप याच्यात घातलं आहे आणि भिजवलेली जी मेथी होती तीसुद्धा याच्यातच घालून आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. मेथी तुपात भिजवलेली असल्यामुळे याच्यात आता सेपरेट तूप घालायचं नाही. मेथीतलं तूप सर्व याच्यात रिलीज होतं आणि गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजलं जातं. तीन चार मिनिटे छान लालसर होईपर्यंत हे पीठ भाजून घेतलं आहे. ते सुद्धा ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपले सर्व पदार्थ भाजून झाले आहेत. पूर्णपणे मी इथे थंड होऊ दिले आहेत. नंतर आपल्याला इथे मी एका मोठं ताट घेतलं आहे, त्याच्यात हे सुरुवातीला पीठ काढून घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये खसखस आणि डिंक बारीक करून घ्यायचं आहे. खस डिंकासोबत खसखस एकदम छान बारीक होते. ते या पिठामध्ये ताटामध्ये मी काढून घेतलं आहे. नंतर ड्रायफ्रूटसुद्धा मी मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. ड्रायफ्रूट्स जास्त बारीक करायचे नाही, थोडेसे मोठे जाडसर ठेवायचे, त्यामुळे लाडू खाताना दाताखाली आल्यानंतर एकदम छान लागते. नंतर खोबरंसुद्धा मी या पद्धतीने बारीक करून घेत आहे. खोबऱ्याचा किस बारीक करून झाल्यानंतर खारीकसुद्धा एकदा मी मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. तर इथे आपल्याला सर्व पदार्थ छान मिक्सरमध्ये फिरवून घेतले आहेत मी. नंतर हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. ताटामध्ये सुरुवातीला खाली मेथी आणि गव्हाचं पीठ घातलं होतं, ते याच्यात छान व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे. सर्व गाठी फोडून घेतल्या आहेत. नंतर इथे आपल्याला पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही. तर इथे मी सातशे पन्नास ग्रॅम एवढा गूळ घेतला आहे. वाटीच्या प्रमाणातसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर गूळ याच्यामध्ये मिक्स होण्यासाठी आणखी एकदा हे मिक्सरला एक दहा ते पंधरा सेकंदच फिरवायचं आहे. जास्त फिरवलं तर याच्यातील तूप रिलीज होईल, त्यामुळे फक्त बाइंडिंग येण्यासाठी, गूळ बारीक होण्यासाठी फक्त पंधरा सेकंदात आपल्याला हे सर्व थोडं थोडं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. आता ताटामध्ये हे सर्व काढून घेतलं आहे. आता याच्यामध्ये वेलची, जायफळ आणि सुंठ हे तिन्ही मी मिक्सरला एकदम बारीक अशी पावडर याची बनवून घेतली आहे. मेथीच्या लाडूमध्ये सुंठ आवर्जून घालायची आहे. सुंठ हा मेन इन्ग्रेडियंट आहे. तर पाहू शकता इथे लाडू आपला व्यवस्थित वळला जात आहे. तर पूर्ण लाडू बनवण्यासाठी इथे मला दोनशे पन्नास ग्रॅम एवढं तूप लागलं आहे. सुरुवातीला मेथी भिजवण्यासाठी पन्नास ग्रॅम एवढं तूप घातलं होतं. नंतर सर्व पदार्थ तळण्यासाठी मिळून दोनशे पन्नास ग्रॅम एवढं एवढ्या लाडूसाठी तूप लागलं आहे. तर इथे मी सर्व लाडू व्यवस्थित बांधून घेतले आहेत. तर दोन किलो प्रमाणात हे लाडू बनवून तयार होतात आणि हवाबंद डब्यात आरामात दोन तीन महिने हे लाडू टिकतात. तर तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.